शिर्डीला जाण्याला साईनाथा कंठ दाटला चालताना, साईनाथा कंठ दाटला चालताना. शेगाव पासून शिर्डीला चालताना साईनाथा कंठ दाटला चालताना, साईनाथा कंठ दाटला चालताना. लय दूर हाये साई तुझे शिर्डी हे गाव. हरि ओम हरि ओम हरि ओम हरि ओम. आजपर्यंत अमर झाले साई शिर्डी गाव. हरि ओम हरि ओम हरि ओम हरि ओम. लय दूर हाये साईनाथा तुझे शिर्डी गाव. आजपर्यंत अमर झाले साई शिर्डी नाव. आजपर्यंत अमर झाले साई शिर्डी नाव. तुला मी पाहिले बोलताना साईनाथा कंठ दाटला चालताना, साईनाथा कंठ दाटला चालताना. शेगाव पासून शिर्डीला जाताना साईनाथा कंठ दाटला चालताना, साईनाथा कंठ दाटला चालताना. संत गजानन महान किती गुरु त्यांचे गोमाजी. हरि ओम हरि ओम हरि ओम हरि ओम. अशीच कीर्ती राहो माझ्या गजानन बाबाची. हरि ओम हरि ओम हरि ओम हरि ओम हरि ओम हरि ओम. किती महान झाले गजानन बाबा गुरु त्यांचे गोमाजी. अशीच कीर्ती राहू माझ्या गजानन बाबाची. अशीच कीर्ती राहू माझ्या गजानन बाबाची. शेगाव थोर शिर्डी दूर भक्तांना साईनाथा कंठ दाटला चालताना, साईनाथा कंठ दाटला चालताना. शेगाव पासून शिर्डीला जाताना, साईनाथा कंठ दाटला चालताना, साईनाथा कंठ दाटला चालताना, साईनाथा कंठ दाटला चालताना. कितीतरी भक्त येते तुझ्या दर्शनाला. हरि ओम हरि ओम हरि ओम हरि ओम. भेदभाव नाही येथे, सबका मालिक एक. हरि ओम हरि ओम हरि ओम. कितीतरी भक्त येते तुझ्या दर्शनाला, भेदभाव नाही येथे, सबका मालिक एक. भेदभाव नाही येथे कुठे, सबका मालिक एक. ही दासी गाते रे भजनात, साईनाथा कंठ दाटला चालताना, साईनाथा कंठ दाटला चालताना, साईनाथा कंठ दाटला चालताना. शेगाव पासून शिर्डीला जाताना, साईनाथा कंठ दाटला चालताना, साईनाथा कंठ दाटला चालताना, साईनाथा कंठ दाटला चालताना. सबका मालिके.